नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत जुन्या पद्धतीचं कैरीचं लोणचं. लोणच्याचे कैरी घेतलेले आहेत, तर ह्या अगदी कठीण बघून घ्यायच्या, एकदम कठीण. तर ह्या एक किलो आहे. आता मी हे धुवून स्वच्छ घेतलेलं आहे. एक दोन तास तीन तास पाण्यात भिजवत ठेवल्या, त्याच्यानंतर परत एकदा धुवून घेतल्या आणि आता आपण कोरड्या करून घ्यायच्या अशा पूर्ण. आणि आता आपण ह्याचे बारीक छोटे छोटे भाग करणार आहोत. तर आता आपण ह्या कैऱ्या धुतल्या होत्या, त्याच्यानंतर स्वच्छ कपड्यांनी पुसून घेतल्या होत्या आणि आता ह्या कट करून घेतलेल्या आहेत. कट करल्या केल्यानंतर सुद्धा मी पुसून घेतलेल्या आहेत थोड्या, आणि मध्यंतरी कुई वगैरे असते आतली, तर ते असं काढून इथून पुसून घ्यायचं स्वच्छ असं. तर आता ह्याच्यावर हे एक किलोसाठी आपल्याला दोन चमचे हळद घेतोय, मी हे मोजूनच घेतलेली आहे. दोन चमचे हळद आणि चार चमचे मीठ घेतलेलं आहे, चार चमचे मीठ. तर आता हे आपण हलवून घ्यायचं स्वच्छ, एकदम छानसं हलवून घेऊया, मिक्स करायचं. तर बघू शकताय मी हाताने पूर्ण फोडीला सगळ्या हळद आणि मीठ लावलेलं आहे. हातानेच लावायचं त्याच्यानंतर, म्हणजे पूर्ण सगळीकडे आपलं लागून जात आहे. आणि आता आपण काय करायचं, हे रात्रभर असंच आता रात्रभर झाकून ठेवायचं. त्याच्यानंतर म्हणजे मी आता रात्रीचं हे केलंय ना, हळद आणि मीठ लावलंय, तर आता आपण रात्रभर झाकून ठेवायचं. बघू शकताय आता इथं दुसरा दिवस आहे. आपण रात्री हे भिजत ठेवलेलं होतं, तर याच्यामध्ये मीठ आणि हळद घातले होतं, तर किती इथं पाणी साचलेलं आहे याचं. तर हे आता आपण सगळं निथळायला ठेवणार आहोत. भरपूर असं पाणी आहे, बघू शकताय मिठाचं झालेलं. तर आता आपण हे निथळायला ठेवणार आहोत, कारण आपल्याला हे सुकवायला ठेवायचे. तर सुरुवातीला चाळणीत काढून घेऊया. इथं बघू शकताय आता मी या होल असलेल्या चाळणीत घेतलेला आहे. तर पूर्ण असं ह्याच्यातलं पाणी निथळेपर्यंत आपण त्याच्यामध्येच ठेवणार आहोत आणि त्याच्यानंतर सुकायला घालूया. इथं बघू शकताय आता आपण पाणी निथळायला ठेवलं होतं, तर ह्याच्यामधलं पूर्ण पाणी निथळलेलं आहे. अशा मोठ्या चाळणीत आपण ठेवलं होतं, पूर्ण ह्याच्यातलं पाणी निथळलंय. आता आपण हे कपड्यावर किंवा या भांड्यामध्ये, परातीमध्ये असं सुकवायला ठेवूया. एक दोन ते तीन तास उन्हात ठेवूया. इथं बघू शकताय पूर्ण आंब्याच्या फोडींमधलं पाणी निथळल्यावर आपण दोन मोठ्या ताटांवर आणि प्लेटवर सुकायला ठेवलेले आहे. लांब लांब ठेवायच्या फोडी, कारण सुकल्या पाहिजेत. तर आता आपण तीन ते चार तास अगदी ह्याला उन्हात वाळवणार आहोत. बघू शकता इथं अगदी ह्या आपल्या आंब्याच्या फोडी सुकलेल्या आहेत, एकदम सुकलेले आहेत. आता मी अंदाजे तीन ते चार तास उन्हामध्ये वाळवले होते, म्हणजे इकडंच किचन कट्ट्यावर ऊन येतं, इथंच सुकवलेले आहेत. तर एकदम आता सुकलेले आहेत छान. आता आपण मसाले बघूया. लोणच्यासाठी आपण एकशे पंच्याहत्तर मिलीलिटर तेल घेतलेलं आहे. आपलं जेवणातलंच तेल घ्यायचं, जे आपण जे भाजीला वगैरे वापरतो ते. तर आपण गरम करायला ठेवलंय, गरम करायला ठेवलंय. तेल आहे हे कडकडीत आपण गरम करून ठेवलेलं आहे, आता थंड व्हायला ठेवलेलं आहे. तर आता साहित्य बघूया. लोणच्याचा मसाला, मोहरीची डाळ घेतलेली आहे पन्नास ग्रॅम, त्याच्यानंतर काश्मीरी तिखट घेतलंय पन्नास ग्रॅम, साध्या मिरच्या आहेत, ह्या तिखट मिरच्या आहेत एक वीस घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मिरं घेतलेले आहेत एक चमचा, लवंग एक चमचा, बडीसोप दीड चमचा, जिरा घेतला एक दीड चमचा, मेथी घेतलेले एक चमचा. हे लवंग आणि थोडंसं मिरं अख्खं आपण त्याच्यात टाकणार आहे. कलौंजी घेतलेले एक चमचा आणि दालचिनी घेतलेली आहे थोडी. त्याच्यानंतर हिंग घेतलाय एक चमचा, धने पावडर घेतलेले दोन चमचे आणि राई घेतलेली आहे ही एक वीस ग्रॅम घेतलेली आहे, बारीक बघून घ्यायची मोहरी. आता आपण मसाले भाजायला घेऊया. पॅन गरम झालेला आहे, तर सुरुवातीला लवंग टाकूया, भाजायला घ्यायची. त्याच्यानंतर मिरा एक चमचा, दालचिनी आणि गरम करून घेऊया. आपलं हे भाजून झालेलं आहे, आता काढून घेऊया. आता आपण बडीसोप आणि जिरा भाजून घेऊया. छान भाजून घ्यायचं. जिरा आणि बडीसोप सुद्धा बघू शकताय भाजून झालेले आहे.
मिरच्या भाजून घेऊया. मिरच्या चांगल्या गरम करून घ्यायच्या, अजिबात ओलसर किंवा अशा राहिल्या नाही, कडक झाल्या आपल्या भाजून झालेल्या आहेत. आपण हे हे अख्खच टाकायचं आहे आपल्याला लोणच्यात, त्याच्यामुळे हे सुद्धा भाजून घेऊया आणि हे आपण सेपरेट ठेवायचं. मोहरी भाजून घेऊया. लोणच्याला अशी लहानवाली मोहरी घ्यायची. मोहरी सुद्धा आपण इथं काढून घेतलेले. अगदी कमी वेळेत मोहरी लगेच भाजायची, कारण ती तडतड लगेच उडते. त्याच्यानंतर आपण मोहरीची डाळ भाजून घेतोय. मोहरीची डाळ टाकली की सतत हलवत राहायचं, खाली लागायची शक्यता असते, करपू शकते. मोहरीची डाळ सुद्धा आपली झालेली आहे, काढून घेऊया. भाजून घ्यायची, पण मेथी जास्त डार्क भाजायची नाही, जेमतेम मॉइश्चर त्याच्यातलं निघल एवढीच भाजायची. जास्त तुम्ही भाजली की कडवट जास्त होते. तर आपण काढून घेऊया. आता इथं आपण पॅन खाली उतरून ठेवूया. आपलं मसाले भाजून झालेले आहेत सगळे. तेल सुद्धा आपलं एका बाजूला थंड व्हायला लागलेलं आहे. आता आपल्याला हे सगळे मसाले दळून घ्यायचे आहेत मिक्सरमधून.
आता थंड इथं आपले मसाले हे भाजून ठेवलेले आहेत, आता थंड व्हायला ठेवले. तरी हेच मसाले आपल्याला आता मिक्सरवर दळायचे, बाकीचे हे तेलामध्ये आपण टाकतो. मिरच्या सुद्धा आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत, पण त्या मिरच्या वेगळ्या वाटायच्या. आता हे सुरुवातीला मिक्सरला वाटून घेऊ. इथं मिक्सरला बघू शकताय आपला मसाला हा छान असा बारीक झालेला आहे बऱ्यापैकी. तर आपण आता त्याच्यातच मिरची थोडी थोडी मोडून टाकूया आणि वाटून घेऊया. मिरच्या कडक आहेत तोपर्यंत तो वाटून घेऊया. हे मिरच्या सुद्धा घालून वाटून झालेलं आहे, आता बघू शकताय. आता हाताने नाही बघायचं कारण मिरच्या टाकलेल्या आहेत आपण. एकदम बारीक झालेलं आहे हे छान असं. तर मोठ्या भांड्यात घ्यायच्या ह्या आंब्याच्या फोडी, म्हणजे कसं आपल्याला मिक्स करायला व्यवस्थित येते. आपलं तेल थोडंसं कोमट आहे तोपर्यंत आपण ह्या पॅनमध्ये टाकूया, कारण बऱ्यापैकी गरम आहे थोडा पॅन. तर कोमट आहे तोपर्यंतच आपण ह्या वस्तू टाकून घेऊया. मोहरी, त्याच्यानंतर मोहरीची डाळ, त्याच्यानंतर धना पावडर, ही कलौंजी एकदा हलवून घेऊया. आणि थोडंसं अगदी कोमट झालं म्हणजे की आपण हे मिरची पावडर टाकणार आहोत. एकदम आता नको मिरची पावडर टाकायला, आता टाकली तर कलर आपला मिरची पावडरचा चेंज होतोय, म्हणून आता नको टाकायला. आता आपण सुरुवातीला हा मिक्सरमधून वाटून घेतलेला मसाला सुद्धा टाकतोय, कारण थोडासा हा कठीण पदार्थच आहे ना. लवंग, आपला मिरा घातलाय, दालचिनी आणि ह्या भाजून घेतलेली अख्खे लवंग आणि मिरे ते सुद्धा टाकतोय. हे टाकायचं म्हणजे आपलं लोणचं छान टिकतं. परत एकदा आपण हलवून घेऊया मसाला.
आता आपण थोडंसं एक दोन तीन मिनिटांनी लाल काश्-, काश्मीरी मिरची पावडर टाकतोय. यापैकी हे थंड झालेलं आहे एकदम. तर आता आपल्याला मात्र लाल मिरची पावडर टाकायची. परत एकदा हलवून घेऊया. आणि हिंग, परत हळद. हळद कसं आपण लावतो मीठ आणि हळद त्यावेळेला थोडं कमी होतं प्रमाण. आणि मीठ एक चमचा परत सुद्धा आणि मी मीठ घातलेलं. मीठ घालायचं भरपूर कारण आपलं लोणचं टिकतं. आणि हलवून घेऊया हे छानपैकी. मिक्स झालेला आहे मसाला. तर पूर्ण हे तेल थंड झाल्याशिवाय आपण ह्या आंब्याच्या फोडीमध्ये टाकायचं नाही, अगदी पूर्ण थंड झालं पाहिजे. तर कोमटच आहे, तर एक पाच ते सात मिनिटात पूर्ण थंड झालं की मग आपण त्याच्यामध्ये टाकूया. आपलं हे मिश्रण पूर्ण थंड झालेलं आहे अगदी. तर आता त्याच्यामध्ये काढून घेऊया. मी हे लोणचं अगदी पारंपरिक असं पूर्वीच्या बायका घालतात तसंच घातलेलं आहे. फरक एवढाच आहे की आपण मसाला मिक्सरवर वाटून घेतलेला आहे. आपण आता हलवून घेऊया. बघू शकताय छान मिक्स सगळ्या आंब्याच्या फोडीला मसाला लागला पाहिजे असं. हे लोणचं अगदी दोन वर्ष जरी ठेवलं तरी काही सुद्धा होत नाही, बिलकुल खराब होत नाही. अशा पद्धतीने घातलं तर. आमची आई आजी सेम अशाच पद्धतीने घालायची. आपण हे लोणचं लगेच बरणीत नाही काढणार आहोत, तर हे असंच रात्रभर ठेवायचं. अगदी सहा ते सात तास असंच ठेवायचं भांड्यात. आणि त्याच्यावरती आपण कपडा झाकणार आहोत. कपड्याने पॅक करायचं, स्वच्छ धुतलेला कपडा असा पॅक करायचा.
किंवा तुम्ही एखादं असं हे बांधू शकता, असं असं बांधायचं. उघडून बघूया. मी बांधून ठेवलं होतं छान असं कपड्यांनी. तर अगदी याला सात ते आठ तास झालेले आहेत. बघू शकताय मस्त झालं एकदम असं बऱ्यापैकी मुरलेलं आहे. तर आपण परत एकदा छानसं हलवून घ्यायचं. आता आपल्याला बरणीत भरून ठेवायचं आहे. बरणीत भरून ठेवताना बरणी उन्हाला छानशी कोरडी करून घ्यायची, अजिबात त्याच्यामध्ये पाणी राहिलं नाही पाहिजे. एकदम छान असा स्मेल यायला लागलाय मस्त. तर आता आपण बरणीत भरून ठेवूया भरून ठेवूया. मी बरणी स्वच्छ उन्हाला लावून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर आता आपण बरणीत भरून ठेवतोय. जर तुम्हाला वाटलं तेल कमी पडतंय तर गरम करायचं तेल आणि थंड झाल्यावर मगच ठेवायचं. पण असं लोणचं हे अगदी दीड वर्ष काही सुद्धा होत नाही, याला एकदम छान राहतं. आपण त्याच्यात भरपूर हिंग घातलाय, लवंग घातली. आपलं हे आंब्याचं छान असं लोणचं अगदी हे दीड वर्ष छान टिकतं.
हे कैरीचं लोणचं. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.